आध्यात्मिक गोष्टी मन आणि आत्मा आणि जीवनाच्या अर्थाकडे नेणाऱ्या असतात. एक सुंदर आणि प्रेरणादायी आध्यात्मिक गोष्ट सांगतो. चिमणी आणि वादळ. एकदा एक मोठं वादळ येणार होतं. आकाशात काळे ढग, विजा आणि जोरदार वारा सुरू झाला. सर्व पक्षी घाबरून आपापली सुरक्षित ठिकाणं शोधायला लागले. पण एक छोटीशी चिमणी मात्र एका झाडावर शांतपणे बसली होती. एका मोठ्या गरुडाने तिला विचारलं, तुला काही भीती नाही का? हे वादळ खूप मोठं आहे. चिमणी हसून म्हणाली, वादळ कितीही मोठं असो, मला माहीत आहे की माझी पंख मजबूत आहेत आणि देवावर माझा विश्वास आहे. जो काही होईल ते माझ्या भल्यासाठीच होईल. वादळ आलं आणि गेलं, पण ती चिमणी अजूनही तिथेच होती, शांत, स्थिर आणि सुरक्षित. तात्पर्य काय याच्यावर, तर आयुष्यात कितीही संकटं आली तरी श्रद्धा आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही वादळं आपल्याला हलवू शकत नाही. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला उत्तम प्रकारे प्रतिसाद द्या. अशाच नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. धन्यवाद.